भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गाने अण्णाभाऊ साठेंनी फक्त दीड दिवस शाळेत जाऊन मोठी क्रांती घडवून आणणाऱ्या लोकरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त कलेक्टर ऑफिस परिसर स्थित अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास विविध पक्ष संघटनांच्या वतीने व पोलीस विभागाच्या वतीने त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी police commissioner Pravin Pawar, D C P Nitin Bagate, महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी सर्व नागरिकांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देत अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.
मी आज अ, अण्णाभाऊ साठेंच्या एकशे चारव्या जयंतीच्या निमित्त तमाम सर्व बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आदरणीय लोकशाहीर आणि विचारवंत साहित्यिक अण्णाभाऊ साठेंना विनम्र अभिवादन करतो.
अ, सर्वप्रथम अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चाराव्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
साठे यांच्या जयंतीनिमित्त सर्व नागरिकांना एकच शुभेच्छा देईल, शांतता, सुव्यवस्था आणि सगळ्या नागरिकांना हे सांगल की ह्या जयंतीनिमित्त सर्वांनी एकमेकात आनंदात आणि गोडीगुलाबीत राहायला पाहिजे.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी राज्य करून आणि खूप साऱ्या समाजाला ज्या कादंबरीच्या माध्यमातून त्यांनी लोकांपर्यंत जनजागृती केली, तर अशा साहित्यरत्नांसाठी मी सरकारला एवढंही म्हणजे बोलू इच्छिते की त्यांना राष्ट्र.
सर्वप्रथम साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती दिनानिमित्त सर्व समाज बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार भेटावा यासाठी मागील काही वर्षभरापासून सर्व समाजातील समाज बांधव, राजकीय पक्षातील नेते असतील, सर्व संघटनातील नेते असतील, त्यांनी हा विषय लावून धरलेला आहे. पण आतापर्यंत या सरकारने फक्त आश्वासनाच्या खैरातीशिवाय कुठलेही येत म्हणजे त्या साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंना पुरस्कार भेटावा यासाठी कुठलाही प्रश्न यांनी उपस्थित केलेला नाही. फक्त आश्वासनाची खैरात या सरकारने दिलेली आहे.
मागच्या पा वेळेस मागच्या जयंतीला पालकमंत्र्यांनी सभागृहाचं आश्वासन दिलं होतं, ते या जयंतीला कार्यक्रम त्या नवीन सभागृहात होईल असं सांगितलं होतं या स्टेजवरून, याबाबत काय सांगाल?
नाही ना, ते आश्वासन पालकमंत्र्याचे फक्त आश्वासनाच्या खैराती हो. ज्यावेळेस समजा असे काही महामानवाच्या जयंत्या आल्या, आश्वासन द्यायचे आणि मोकळं होऊन जायचं. आणि आता तर महा पालकमंत्री पदी त्यांच्याकडे राहिलेलं नाही. जयंतीच्या दिवशी फक्त आश्वासन द्यायचे, समाजाला गोंधळामध्ये गुरफटून टाकायचं, बस, याच्या व्यतिरिक्त काही नाही.
धन्यवाद. आपलं नाव?
मी पत्रकार पांडुरंग गायकवाड, सामाजिक मातंग समाज सामाजिक कार्यकर्ता, छत्रपती संभाजीनगर वाळूज.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त सर्व बांधवांना शुभेच्छा.